बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण सहावे. चंदू शेटला खुश करण्यासाठी देऊन चालणं तर सोडून दिलं होतं. तो भरलेली किटली घेऊन धावायचा, रिकामी किटली घेऊन उलट धावायचा. 2-3 फेऱ्या दमला की पुंजीराम शिंप्याच्या दुकानात पाय पसरून बसायचा. विश्रांती घेण्यासाठी त्याची ती एकमेव जागा होती. सबंध बाजारात धावपळ नाही. जिथं टेकायला हातपाय पसरायला जागा आहे, जिथं 5 मिनिटं कोणी बसला तर लगेच उठून जा असं कोणी म्हणणार नाही, अशी एकच जागा होती. एकच जागा होती त्या बाजारात, आणि ती म्हणजे पुंजीरामचं टेलरिंग दुकान. पुंजीराम म्हणजे लेडीज टेलर. रस्त्यालगत खोली, भर बाजारात. खोली चिंचोळी. खोलीत लिनोलियमचा एक तुकडा पसरला होता. कित्येक दिवसात तो तुकडा उचलून जमिनीवर कोणी झाडू फिरवली नव्हती, त्यामुळे त्यावर पाय टाकला की तो तुकडा तडतडायचा. चारी कोपरे दुमडून दुमडून तुटले होते. मशिनीचे खूर लागून लागून काही ठिकाणी भोकं पडली होती. सभोवती कापडाच्या चिंध्या पडल्या होत्या. रस्त्यावरून जोरात एखादी मोटर गेली की त्या चिंध्या इथून तिथं उडत. लिनोलियमवर अनेक जागी चहाचे कप ठेवल्यामुळे चिकट वर्तुळही उमटली होती. खोलीच्या एका अंगाला 2 शिवण्याच्या मशीन होत्या. पुढं काजं मारायची मशीन होती. तिच्या पुढं मोरी, मोरीवर माठ, मोरीत पाण्यानं भरली बादली. तिथंच एक शेगडी होती. डबक्यात कोळसे होते. शेजारी उभ्या केलेल्या 4 ताटल्या होत्या. खोलीभर भिंतीला टेकून 4-5 दर्जी माना मोडून बसले होते. 2 गुडघ्यात माना धरून कापडा भेदत होते. टेप पसरून कापडा मापत होते. देऊ एक पायरी चढून दुकानात आला. आधी बसला विश्रांतीसाठी आणि मग त्यानं बशांचा आवाज केला. चुनीलाल लिनोलियमवर अंगाची जुडी करून झोपला होता. बशांचा आवाज ऐकताच तो उठून बसला. मोरीत त्यानं चूळ टाकली आणि म्हणाला, पुंजीराम चाय ले शेत. हा हा. पुंजीराम जांभई देत म्हणाला, फरसान मागव ना.
मक्खन मशीनवरचे पाय थांबवीत म्हणाला. मक्खन हा चुनीलालचा 12 वर्षाचा पोरगा. काजं करायच्या मशीनवर बसायचा आणि काजं करून द्यायचा. अलीकडे हात शिलाई करायला शिकला होता. मक्खनला फरसाण खायचे होते. देऊलाही वाटलं पुंजीरामनं किंवा चुनीलालनं म्हणावं, जा रे देऊ, पाव किलो फरसाण आव, पापडी आणि भावनगरी मिरच्या आपो. अशा वेळी एखादी मिरची आणि 4 पापड्या न मागता देऊच्या हातावर पडायच्या. त्यांच्या जेवायच्या वेळी देऊ गेला तर पुंजीराम एखादी रोटली आणि त्यावर थोडी बटाट्याची भाजी किंवा बरणीतलं लोणचं द्यायचा. स्वतः खाताना सुद्धा पुढ्यातल्या ताटलीला पुंजीराम अशा तऱ्हेने नमस्कार करायचा की ते त्याच्या श्रमानं नव्हे तर परमेश्वरी कृपेनं तो जेवतो आहे. यावेळी मक्खन फरसाणासाठी दोनदा ओरडला, पण कोणी लक्ष दिलं नाही. मक्खनही मग गप्प बसला. दिवसभर सौराष्ट्रातल्या आपल्या बायका मुलांना पैसे पाठवण्याच्या गोष्टी होतात त्या मक्खन ऐकतो. त्यामुळे तो लहान पोर असूनही कशाचा हट्ट धरीत नाही. फरसाण मंगावं असं म्हटल्यावर कोणी फरसाण मागवलं नाही तर त्याच्या लक्षात यायचं पैसे कमी आहेत, 4 पैसे भावनगरला पाठवायचे. केटला चाय? देऊन 4 गुजराती शब्द पकडून ठेवले होते. बे चाय आपो. देऊन किटली कानापर्यंत वर ओढली आणि कपात फेसाळता चहा धरला. उंच धार करून कपात असा फेस काढला की किटली मागे एखादा कप वाढतो हे त्याच्या लक्षात आलं होतं. वाढलेल्या कपाचे पैसे त्याला मिळत. ते 15-20 रुपये महिन्याकाठी देऊच्या पदरात पडत. चंदू शेठच्या अमृततुल्य चायनी दुकानात देऊ तसा रमला होता. त्याचा रोज 3वरून 4, 4वरून 5वर आला होता. 4 वेळा चहा मोफत मिळत होता. दुकानात झोपायला जागा होती. दुकानात नको असली तर दुकानासमोर रस्त्यावर. दुकानात झोपणं थोडं कठीण होतं, कारण कालिदासचा दिवस मध्यरात्रीनंतर सुरू होत असे. रात्री 11ला आंघोळ, मग देवपूजा, मोठ्या आवाजात पोथी वाचन. रात्री चंदूशेठच्या घरनं त्याला डबा यायचा. तो डबा तो जेवायचा. मग एकतारी घेऊन तो 1 वाजेपर्यंत भजनं म्हणायचा. त्यानंतर 1:30-2 नंतर तो झोपायचा. हे सगळं दुकानात चालायचं. दुसरी मोठी सोय म्हणजे पाठीमागे नळ होता, हॉटेलाची टाकी होती, त्यामुळं पाणी 24 तास. शिवाय संडास होता. संडास सामायिक होता 15-20 दुकानांचा, त्यामुळे तो सदैव तुंबलेला असे. पायाच्या खुब्यापर्यंत पाणी भरलेलं असे आणि त्यात तरंगणाऱ्या गठळ्या. पण त्यामुळं कुणाचं काही अडलेलं नव्हतं, कुणाची तक्रारही नव्हती. या सोयीमुळे देऊ नोकरीला चिकटून होता.
पण तरीही मनात सतत येणाऱ्या प्रश्नामुळं तो कष्टी व्हायचा. त्याला वाटायचं, यात भागणार कसं? पगार वाढून वाढून वाढणार किती? महागाई तर रोजची. नुसती शाकाहारी राईस प्लेट घेतली तर 2.5 रुपये पडतात. कधी कधी प्लेट घेतली, मटणाची प्लेट घेतली तर वेळेला 5-6 रुपये होतात. वेळेला 5-6 रुपये झाले तर दुसरी वेळ कटाप करावी लागते. तरीही काटकसर करून किटली मागे एक कप वाढवून त्यानं 2-4 वेळेला साबाजीला 10-10 रुपयांच्या मनी ऑर्डरी पाठवल्या होत्या. तरीही साबाजीचं महिन्याला कार्ड यायचंच. प्रत्येक कार्डात कोणीतरी आजारी असायचा. जास्त पैसे पाठवावेत म्हणून साबाजी लिहायचा, पण देऊचा नाईलाज होता. चहा घेऊन बाजारात फेऱ्या मारताना देऊ उघड्या डोळ्यांनी फिरायचा. सगळ्या धंद्याकडे तो बारकाईने बघायचा, विशेषतः रस्त्यावरचे धंदे. कापड दुकानं, तयार कपडे विकणारी दुकानं, बूट चपला विकणारी दुकानं याकडे त्यांचं लक्ष होत नव्हतं. त्यातलं आपल्याला या जन्मात कधी जमणार नाही हे त्यानं पक्कं जाणलं होतं. त्याचं लक्ष होतं छोट्या धंद्यावर, रस्त्यावर बसून करता येतील असे. भाजीपाला किंवा फळ विकणं किंवा कुठंतरी मॅजेस्टिक लॉटरीची तिकीटं घेऊन बसायचं, कुठं कोपऱ्यावर पाववड्याची हातगाडी. पण त्याचा विचार ठरत नव्हता. हे धंदे करणाऱ्यांना काय मिळतं ते त्याला निश्चित कळत नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, रात्री सामान ठेवायचं कुठं? चंदूशेठची नोकरी सोडली की परत रस्त्यावर झोपायला पाहिजे. मास्तरांच्या खोलीवर ठेवायला जागा आहे, पण ठेवलेलं त्यांचा परमानंद ठेवील की विकून खाईल त्याचा नेम नव्हता. चंदू शेठच्या नोकरीनं त्याला सुरुवातीला आनंद झाला होता. तो आता उरला नव्हता. ही नोकरी सोडली तर दुसरं काहीच नाही म्हणून नाईलाजाने तो नोकरी करत होता. चंदू शेठच्या दुकानामागे एक चाळ होती, बैठी चाळ. त्या चाळीतल्या एका खोलीत अप्पा साठे राहायचा. रात्री ते पुढल्या रस्त्यावर येऊन हवेसाठी उघडे बसायचे. काळे बटबटीत डोळ्यांचे, त्यांना दमा नव्हता, पण दमेकऱ्यासारखा चेहरा. त्यांचे सगळे दात किडले होते. त्यांनी बोलायला किंवा जांभई द्यायला तोंड उघडले की तोंडाला उग्र घाण यायची. एवढीशी बुटकी आकृती, पंचा नेसून रस्त्यावर बसत. थकलेलं शरीर, निस्तेज डोळे, पराभूत चेहरा. मार्केटातल्या जगदीश क्लॉथ स्टोअर्समध्ये 20 वर्ष नोकरी झाली होती. वयाची 35 येईपर्यंत धंद्यामागून धंदे करून पाहिले, पण जगदीशमध्ये कापड मापून द्यायच्या कामावर 150 रुपयावर लागले. गेल्या 20 वर्षात ते 450वर आले.
त्यांचं बोलणं ऐकलं की देऊ पाण्यातून काढलेल्या कापडासारखा आटायचा. कारण आप्पा साठे आपल्या पराभवाच्या कथा सांगत बसायचे. आप्पांनी लोणची पापड मोठ्या प्रमाणावर करण्याचा धंदा केला. मग आमरसाचे डबे विकायचा प्रयत्न केला. कुठेतरी एक छोटा छापखाना घेतला. या सर्व धंद्यात 12-13 वर्षे काढली. 15-20 हजारांचं कर्ज डोक्यावर घेतलं आणि वयाची 35 आली तशी सासऱ्याच्या वशिलानं जगदीशमध्ये लागले. 20 वर्षे जगदीशमध्ये आहेत. वार गेले, मीटर आले, बाकी फरक काही नाही. 2 मुली आहेत. पगार आला की बायको 100 रुपये काढते आणि बँकेत टाकते. दोन्ही मुलींच्या लग्नांसाठी उरलेल्यात घर खर्च. त्यामुळं त्यांच्या घरात बायकोनं एक घडी बसवून टाकली आहे. सकाळी एक कप चहा, दुपारी 2 चपात्या, 2 मूद भात, आमटी असेल तेव्हा जोडीला लोणचं, भाजी असेल तेव्हा आमटी नाही, भाजीच पातळ. रात्री तेच जेवण. कधी कधी रात्री नुसता भात, सोलाची कढी आणि एक एक पापड. गेल्या कित्येक वर्षात या व्यतिरिक्त आप्पा कधी जेवलेले नव्हते. कुणा नातेवाईकाच्या लग्नात गेले तर 5 रुपयांचं पाकिट देऊन किंवा दुकानातनं कधीतरी मारून आणल्या ब्लाऊज पीस किंवा शर्ट पीस देऊन त्या लग्नाचं जेवण जबरदस्त जेवायचे. इतके की अनेकदा हॉलच्याच बाहेर कुठंतरी झाडाखाली झोपायचे. एकदाच कधीतरी देऊ त्यांना धंद्यासंबंधी बोलला. त्या सरशी ते कष्टी झाले. त्यांनी तोंड उघडलं, जबरदस्त घाण आली. त्यांनी बोलण्यासाठी किंवा जांभईसाठी तोंड उघडलं की कंटाळवाणी घाण यायचीच. शिवाय तोंडात लाळेच्या चिकट तारा दिसायच्या. त्यांचं पोट सतत भुकेलेलं राहायचं म्हणून. देऊ बाबा, धंदा सुरू करणं सोपं, चालवणं कठीण, असं म्हणून आप्पांनी जांभई दिली. कानशिलांकडे कटकट आवाज करीत एकसारख्या जांभया देण्याची त्यांना सवय होती. जांभई देताना ते उदास उसासे टाकल्यासारखा आवाजही करायचे. धंदा ही गोष्ट सोपी नाही. मी त्यावेळी धंद्यात पडलो नसतो तर आज सुखानं कुठंतरी बऱ्या पेन्शनीच्या नोकरीत लागलो असतो, असं म्हणत त्यांनी विजलेली विडी तोंडातनं काढून हातात धरली आणि बराच वेळ ते त्या विडीच्या जळून विजलेल्या तोंडाकडे बघत राहिले. त्या वेळेपासून देऊन आप्पा साठ्यांकडे कधी धंद्याचा विषय काढला नव्हता. तुझं हे देव्या आहे ते बरं आहे, ही नोकरी सोडू नकोस. फार तर एखाद्या खानावळीत मिळाली तर नोकरी धर, काहीच नाही तरी 2 वेळचं जेवण सुटेल.
कधीही झाला तरी आप्पांचा हा एक सल्ला होता. देऊला पुलावर जाण्याची तशी गरज नव्हती, पण तो हल्लीच जात होता. तसे पुलावर भिकारी खूप होते. आंधळे, मुके, महारोगी थोड्या थोड्या अंतरावर 10-12 जण तरी बसलेले असत. त्या सगळ्यांसाठी शेगडीवाला बाकी चहा घेऊन फिरायचा. इकडे पुलापासून तिकडे चौकीपर्यंत 100-150 तरी भिकारी होते, स्टेशन बाजार धरून. त्या सर्वांसाठी धाकूबाईचा बाकीट चहाची शेगडी घेऊन फिरायचा. धाकूबाई स्वतः 8-10 वर्षांपूर्वी भिकारी नव्हती. पुलाखाली किंवा स्टेशनसमोर भिक्षा मागत बसायची. नवऱ्यानं टाकली म्हणून निराधार झाली होती. तिथंच तिचं आणि बाकीटचं जुळलं. बाकीट ही भिकारी. काही न करता भीक मागून दिवसाकाठी 2 रुपये मिळतात म्हणून बाजारात फिरायचा. प्रत्येक दुकानासमोर तो सकाळी हात पसरून तोंड वेंगाडून उभा राहायचा. काही ना काही पोट भरण्यापुरतं मिळायचं. काही शिकला नव्हता. मोलमजुरीचा त्यानं कधी प्रयत्न केला नव्हता. घर सोडून आला तोच रस्तोरस्ती भीक मागू लागला. ते आयुष्यच बरं वाटू लागलं. कुठेही हात पसरायचे. काय मिळालं तर कनवटला लावायचं. मिसळपाव, वडापाव, 2 केळी असलं काहीतरी खाऊन तो वर 4-5 ग्लास पाणी प्यायचा. झोप आली तर कुठेही झोपायचा. अंगावरचे कपडे फाटले की तो कुठल्याही इमारतीत बिनदिक्कतपणे शिरायचा. बिराडाचे दरवाजे ठोकायचा आणि तोंड वेंगाडायचा. कुठं ना कुठं त्याला जुनी पॅन्ट, जुना शर्ट मिळायचा. मग त्याचं आणि धाकूबाईचं कुठंतरी जुळून गेलं. पुलाखाली रेल्वेच्या कुंपणात शिरून ती दोघं राहायला लागली. उघड्यावर, डोक्यावर पूल. रेल्वेच्या कुंपणाला धरून धाकूबाईनं 3 दगड टाकले आणि चूल केली. तासा तासाने ती 15-20 कप चहाचं पाणी उकळते. बाकीट किटलीच्या खाली शेगडी बांधतो. शेगडीत 4 निखारे, त्यामुळं चहाचं पाणी गरम होतं. शेगडी घेऊन तो सगळ्या भिकाऱ्यांकडे जातो. त्याचा चहा स्वस्त आहे. देऊ विकतो तो कालिदासाचा चहा 60 पैसे, धाकूबाईचा चहा 4 आणे ग्लास. त्याला कुठलाही भिकारी चहा म्हणत नाही, चहाचं पाणी म्हणतो. देऊ पुलावर आला तो एका टॅक्सीवाल्यामुळे. सिनेमापाशी टॅक्सी उभी होती, खाली होती. टॅक्सीवाला 50 पुढला. त्यानं एक कप चहा देऊकडनं घेतला. चहा पिता पिता म्हणाला, कुठला रे हा चहा? जयमंगल चंदूशेठ कालिदासचा. हा कालिदासचा, असं टॅक्सीवाला मिटक्या मारल्यासारख्या आवाजात म्हणाला. त्याला कालिदासची कीर्ती ठाऊक होती.
कबूतर खाण्याच्या पलीकडचा ना? त्यानं विचारलं. हा. वाह, भोसड चोरीच्या हातात जादूच आहे, असं म्हणत टॅक्सीवाल्यानं रिकामा कप देऊच्या हातात दिला आणि त्यानं 1 रुपया 30 पैसे देऊच्या हाती ठेवले. पैसे बघून देऊ गोंधळला. टॅक्सीवाला म्हणाला, 10 पैसे तुला घे आणि जरा पुढं पुलावर जा, तिथं पहिलीच पिलू भेटेल, पोरगी बसली आहे, तिला चहा दे. देऊ त्याच्याकडे बघत राहिला. टॅक्सीवाल्यानं लावून दिला म्हणून सांग. म्हणून देऊ पुलावर गेला. तिथं ती पोरगी बसली होती. पुलाच्या लोखंडी कठड्याकडे तोंड करून बसली होती, उकिडवी. पाचवारे नेसन, भोवती गोल पसरून. पुलाच्या रस्त्यावरनं किती मोटारी गाड्या जात येत होत्या. पुलाच्या फूट पायरीवरनं किती माणसं येत जात होती. कुणाचं घाईत लक्ष नव्हतं. काही माणसं मात्र तिला वळून वळून बघत होती, पण तिचं कुणाकडे लक्ष नव्हतं. ती चमत्कारिक बसली होती. 4 पावलावर एक आंधळा खंजिरीच्या तालावर अभंग गात होता. तिला बघून तशी तशी बसलेली बघून देऊला संशय आला की ती पिसाब करीत होती. तो संशय खरा होता. ती बसली होती तिथं 2 लाद्यामध्ये 4 बोटं रुंदीची आणि वीतभर लांबीची फट होती. ती तिथनं उठली तेव्हा फट भिजली होती. त्या फटीचा तिनं संडास केला होता. देऊ तिच्याकडं पाहिल्या न पाहिल्यासारखं करीत 4 पावलावर किटली लोंबवीत उभा राहिला. तिथं तिची 2 बोचकी होती. पुलाच्या लोखंडी भिंतीला लागून पाण्याचा मातीचा एक बुडुकला होता. त्यावर एक फुटका कप होता. दुसऱ्या बाजूला डालडाचा डबा होता. त्यात पाणी होतं. त्याचाच शेजारी आणखी एक छोटा गंजका पत्र्याचा डबा होता. ती आली आणि अंगावरचं पातळ झाडल्यासारखं करून एका बोचक्याला टेकून बसली. देऊ तिथं हातातली किटली लोंबवीत थांबलाय हे तो विसरलाच होता. तिच्याकडं टक लावून बघत राहिला. 26-27 वर्षांची ही मुलगी. वाटोळ तोंड, पिंगट डोळे, बुरबुरीत पिंगट केस, चांगलंच नाक, ओठ आणि जीवनी मात्र त्रासा त्रासानं कंटाळून पेचल्यासारखी. मूळची ती खूप गोरी असावी, पण वर्षानुवर्षे उन्हात बसून बसून ती काळवंडी होती. तांब्याचं भांडं कळकटावं तसा तिचा रंग झाला होता. अंगानं ती तशी बरी होती, पण बरी एवढंच. कुठं घरीदारी सुखात राहिली असती तर अंगा बांध्यानं रेस सेट झाली असती. देऊ तिला बघत उभा होता. तिनं दुसऱ्या बोचक्यावर कोपरा टेकला आणि हातावर डोकं टेकलं. म्हणाली, तुझा चहा नहीं मांगता, हमारा शेगडीवाला आएगा, चहा भेजा है. देऊ रात्री आपल्या बायकोशी बोलावा तसा हळूच बोलला. किसने? टॅक्सीवाले ने. पैसा दिया? हाँ, 60 पैसा दिया. एक चा का 60 पैसा? शेगडीवाला गल्लास पावली को देता. हा कालिदासचा चाय लाव. तिनं बुडकुल्यावरचा फुटका कप घेतला आणि पुढ्यात ठेवला. ओत. देऊन किटलीतला कपभर चहा तिच्या फुटक्या कपात ओतला आणि ती तो चहा घोटा घोटाना पिऊन टाकीपर्यंत देऊ तिच्या पुढ्यात उकिडवा बसला. पुढ्यात त्यानं किटली ठेवली, पण आसबास ती जागोजाग थुंकली होती. चिकट पिवळा. ते पाहून त्यानं चटकन किटली उचलून धरली. पिलू तेरा नाम? देऊन तिला कुजबुजल्यासारखं विचारलं. हा, काय को? टॅक्सीवाला बोल्या. ती भुर्र भुर्र करीत चहा पित होती. कोण चहा बनाता? तिनं मध्येच विचारलं. कालिदास. अच्छा है, कम से कम एक दफे पीने को, ती म्हणाली आणि तिनं आपला रिकामा कप डब्यातलं पाणी चार बोटांनी झटकून घेत धुतला. कप बुडकुल्यावर ठेवला. देऊकडं बघत तिनं पाय पसरले. थुंकलेल्या जागेतच बघत राहिली. चार हातावर आंधळा खंजिरी बडवीत होता. कमरेला टुवाल, डोक्यावर टुवाल, उन्हासाठी. उन्हामुळं तो घामानं न्हाल्यासारखा भिजला होता. त्याचं गळ्यापासून तोंड भाजलं होतं. कातडी सोलून गेली होती. विद्रूप दिसत होता. डोळे उघडे होते, पण बुबुळं सफेद होती आणि त्यावर कोंब फुटल्यासारखे सफेद चणे चिकटले होते. तो मोठ्या आवाजात अभंग म्हणत होता. त्याच्या पुढ्यात 8-10 आण्यांचा खुर्दा पडला होता. देऊच्या मनात क्षणभर एक शंका येऊन गेली. पुढ्यातला खुर्दा या पिलून किंवा दुसऱ्या कोणी उचलला तर या आंधळ्याला कसं कळेल? आंधळा गात होता. एवढ्या मोठ्या आवाजात तो दिवसभर कसा गात असेल असं देऊला वाटलं. माय मारुणी प्रेमे धालो, मावशीचा आजा झालो. वडील भावा बहीण दिली, त्याची बाईल आपण केली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.